वाघोबाच्या वरती साकवा आणि हायना आपण आता रानात जाता. भारी दिसता गाडीवर बघा. गवदडे आहे हो. कोणी मला नाही का कुलसुंडे असतात ना, त्यांनी मा खाल्या नाही ना ते का खाऊन टाकल्या नाही होतो. वरती जाऊसाठी ना घाटावर जाऊसाठी येत असतो शिवाजी महाराजांच्या काळातलो हा ढोला बघा एवढ्या रानात. तो बघ कसं गेलो तर तुम्ही पण माका पण जाऊ का यार, तसाच सेम. सो हे बघा लाईव्ह तुम्ही बघू शकता कसं क्रॉस करावं लागतं. नमस्कार मित्रांनो, मी Nitesh Gurav तुमचं सर्वांचं स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आपण चाललो आता अरब्यांका अरब्यांका चाललो रानात. बघूया आमचे हे बघा. हो रामदेव बाबांनो, चला. आता आपण चाललो रानात. पावसाचं लक्षण आज का उद्या अमावस्या, त्यामुळे आजपासून आजपासून अरे रे अमावस्या, आजपासून अमावस्या. आणि आता आपण चाललो इकडे कधी
खिडपात वर येतात ना, तो मस्त मस्त असतो खाली असा बघ. त्याच्या तो आबाल करायचा खालच्या ह्याच्यात.
बरे काढायचं बघ. नाही आमच्या आता
आणि झाडी लोक झाडीचे गोंडार म्हणता की असे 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 धबधबा.
होय होय, माहित आहे. Step by step.
बघा का चल.
नमस्कार.
हो आता आपण पोचला पापडीवर पोचला. बघा वाघोबाच्या देवळाकडे पाया पडूया आणि आपण आज जंगलात जाऊया. हे बघा ही वाट जंगलात जाऊची. मस्त की आपण पाया पडूया देवाकडे जाताना. बरा कर आमचा व्यवस्थित जाता आणि व्यवस्थित सुखरूप येऊ दे. हो चला आता. आणि गांगवाडीत पण आमच्या प्रसिद्ध, तसेच पंचक्रोशीत पण प्रसिद्ध होते. आणि आपले भाऊ ऋषिकेश आणि इकडचा एका रानातला सगळा माहिती आहे ऑलमोस्ट सगळा. आणि एका रानात वगैरे व्यवस्थित घेऊन जाऊ शकतात, बरोबर ना? व्यवस्थित. तो आता आपण जाऊया याच्यासोबत रानात. आमची रानात जाऊची वाट, तर आपण चाललो. आणि ह्या जा ना तर दाजीपूर एकदम दाजीपूर अभयारण्य आहे ना, ते काय एकदम जॉईंट आहे. तिकडून पुढे कोल्हापूर, जे आता आपण त्या साईडला होतो त्या साईडला कोल्हापूर आहे. अगो आता चल चढूया या साकवावर.
वाघोबाच्या वरती साखव आहे.
वाघोबाच्या वरती साकवा आणि हायना आपण आता रानात जाता मस्तपैकी. बघा तिकडे उगवाई त्या साईडला.
होय, मंदिर आहे बघ.
हो उगवाई मंदिर. आणि तेवढं ते दिसत नाही, कॅप्चर होत नाही का. बरोबर ढगांच्या मध्ये एक छोटीशी गॅप आहे तिथे आहे.
मस्तपैकी असं पाणी. हा पहिला साकव नव्हता, खानवत जायचे लोक. साकव असल्यामुळे टेन्शन नाही, नदीचं पाणी कितीतरी आलं तरी आपण जाऊ शकता. रहदारी थोडी कमी असते याच्यातून. रानात ना जाणारी असे जे माझ्या भावासारखी माणसं आहेत ना, ज्यांका आपला नॉलेज आहे, तीच लोकं वरती जातात.
ती फुलपत्री फुलपत्री वापरते लवकर समजेल.
ही ना ही बघा बघा, ही फुलपत्री आहे का म्हणतात
हा इतिहासकालीन जुना रस्ता.
ही बघा. ही गणपतीक वापरतो आम्ही, गणपतीच्या वरती मांडवावर मंडपावर. आणि ह्या ह्यो जुनो रोड हो बघा खालना होतो आणि वरती साकव बांधल्याने. तर तुमका वरती रस्तो पण दाखवीन, जुनो जुनो रस्तो मस्त केलेलो. तो चला आता पुढे जाऊया आपण. हे अशोकचे पप्पा, अशोक बघता माझा मित्र.
होय होय.
तो काय आता आता बैलांकडे आता की
आणि असेच रानात आपले फिरायला नेता.
हा रानात आपले फिरायला जातात ते आणि आपल्याला भेटले वाटे जाता आता.
वाघोबाच्या वर आहो आम्ही.
हो बघा आता ही तुमका दाखवते पाना ना, एका फुलपत्री म्हणतात. हे बघा आवाज बघा, आवाज पाण्याचो. आपण अजून नुसता स्टार्ट केला, आपण गेला पण नाही पुढे. हा बघा, हा वाटेत ना जाऊचा. हो हो पहिलाच बघा काय तो नजारो, पहिलाच म्हणजे नजारो बघा काय तर भारी दिसता. पाणी एकदम शुद्ध. ते धबधबे आणि आपल्याक दाखवतात ऋषिकेश साहेब आपले भाऊ. आपण भाऊ भाऊ गेलो हो बघा काय हाता बघा, जास्त अंतर नाही यार, घराकडनं एक तीस पस्तीस मिनिटाच्या अंतरावर आहे सगळ्या.
तिथं बघ.
हे बघा पुढे पण तिकडे आहेत, तिकडे पण जाऊया. वाटे फक्त व्यवस्थित नाही, त्याच्यामुळे खाली बघून जाऊचा लागता. हा बघा वाटे जरा आमच्या जरा व्यवस्थित राहावं लागता. नाही बॅग हळद टाकल्या नंतर माझा पहिले फोटो काढ. हो बघा जरा सावकाश जाऊ काय फोटो काढले काय ते. हा बघा मस्त असो. हो बघा हो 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 गाडी आहे बघा. आता फोटो काढूया, तर आपण फोटो काढूया मस्तपैकी असो. तुमचा आपण फोटो टाकूया एकाची मुवमेंट कॅप्चर. जुन्या लोकांनी बांधलेली तरी हे लोक हवायची पहिली त्या साईडला, त्या त्याच्यात जंगलात राहायची पहिली लोक. आता सगळी खाली गेली, पण पहिली जंगलात राहायची तरी. चला आता आपण जाऊया वरती. आणि समोरचं पुढे जो चालताना तो गाईड आहे बाबा, टेन्शन नाही घ्यायचा.
मग बरोबर नेतो घरात, जवळजवळ एक तासाच्या अंतरावर तरी असा. काय तेव्हा बांधबीन गाडीत होते हे बघा, तेव्हाचे बांध होते, आताचे नाहीत. हा बघा असं मस्त असा नजारो, वरती धुक्या पावसाचा. आणि बघा अशी मळी आहेत बघा हे, पहिले लोकांकडे यायची, आता सध्या इकडे कोणच नाही. जाऊया मस्तपैकी. हे बघा आता आहे ना पाण्यात ना झोत आ झोत आ. त्या बघा असं धरण टाईप केलेलं आहे त्यांनी. काठी म्हणतात हे बघा, रानातले चिवे, हे रानातले चिवे म्हणतात ना हे बघा. तर आपण तकडे जाऊया त्या धबधब्यावर, पण तकडनं जाऊया. ती बघा आपण आता खाली तिकडे होतो, पुन्हा आता वरती आलं. आणि हे बघा आपले भाऊरायांचे स्वतः भाऊरायांमुळे जास्त मस्त आहे. आणि हे पाणी असं ना, हे बघा तिथे कातार आहे, ते पण एका साईडला येतं, तर तिथून खाली पडतं ते. हो हो बघा कसलो लागता तो जंगलात बघा पाऊस, असल्या वरता त्या जंगलात वरती पाऊस लागता की नाही कसलो सुसावट लागता तो बघा, कसले टिपके पडतात ना, बापरे बाप. बाबा बाबा हे बघा पाणी बघा, हो ना यार. हे बघा गाई बी पण तिकडे ढोरा लावतात, वरती किती जंगलात वरती येऊन ढोरा लावतात ती बघा. कंटिन्यू पाऊस, अजिबात पुढचा काय दिसत नाही. हां तो रस्तो होतो तर आपण मगापासून चालताव ना, मगाशी पण दाखवले तो पहिलं जुनं रस्तो. हो बघा तो कोणता व्यवस्थित असं रस्तो बांधलेला होतो, ह्यांना लोक पहिले जायचे. हो आणि आज जरा पाऊस जास्त सुटला मगापासून, मगाशी बरं होतं, मग धबधबा वगैरे दाखवला, धबधब्यापासून जो पाऊस सुटलो ना तो खूपच जास्त सुटला. तर पाणी बघा गवदडे आहे हो, कोणी मला नाही का कुलसुंडे असतात ना त्यांनी मा खाल्या नाही ना ते का खाऊन टाकल्या नाही होतो तो, याची हे तिची शिंगा ठेवलेली आहेत, गेल्या वर्षी मारलेलो होतो सुशी म्हणता. हे बघा ती शिंगा असतात ती बघा, ते जॉईंटच असतं सगळं. चला आता पुढे जाऊया. ही वाटच आहे का ना रे? ह्यो रस्तोच आहे ना ह्यो? हो बघा, ह्यो रस्तोच आहे. रस्त्याचे आता हे अवशेष आता ठेवलेले आहेत साईड. हां, शिवाजी महाराजांचा रस्ता आहे ह्यो, शिवाजी महाराजांच्या काळात. वरती जाऊसाठी ना, घाटावर जाऊसाठी ह्यो रस्तो शिवाजी महाराजांच्या काळातलो हा. आता आपण माकडवनाक जाऊया. माकडवना असा ह्या प्लेस हा, एक जागा, तो तुमका दाखवता उशी मी तुमका दाखवते कळना ना. सो चला तो आम्हाका दाखवतलो. सो ह्यो आमचो गाईड हा, आमकां पण वागोवंक या. तो वाकलो तसो. मगापासून पाऊस खूप होतो, पण जरा आता असं परत जरा विश्रांती घेतल्यान. तुम्ही म्हणशाल काय शोधता ह्यो, जरा अणबी शोधता. कुठे कुठे जागा आहे तिकडे जातोय आम्ही. नऊ वाजल्यापासून आपण निघाला, तर वाजले असतील बारा एक अंदाजे. ह्या जागेक म्हणतात काय, ह्या जागेक म्हणतात माकडवना.
हम्म. पाणी आहे.
हय पाणी असतं का इकडे? हा, विहिरीत आता पाणी जात आहे ना कंटिन्यू. ते बघा इकडे, ते इथे पाणी असतं बाराही महिने त्या जागेला तिकडे, याला म्हणतात
पिण्या पाणी पिण्यासाठी एवढं होतं.
हां
प्राण्यांच्या प्राण्यांका पिण्याएवढंच पाणी असतं.
पाण्यांका पिण्या एवढा. म्हणजे इकडे पाणी वेगळे, प्राणी वेगळे असतात ना, त्यांका पिण्या एवढं पाणी असतं. हय बघा ढोरा बघा एवढ्या रानात. चला चला चला. बाबूजी काकांची, बाबूजी धनगर काकांची ती ढोरा. हां, अनिल शेळक्याची पण आहे त्याच्यात, त्याचीच ती. आणि हां हां कोण पाटणा कोण आहेत? हां ओ रमो का काय नेरी बिरी आणलाच की नाही की असेच?
नाही नाही, भाकरी ना खाऊ नाही, जेवण नाही हो.
हो. हम्म, चला आपण जाऊया आता. हो, यांच्या आवाजान ते पाटणाकडे रवलेलो असतात तो येणार.
वाजा किती
वाजले असतील बारा वाजले असतील.
बारा वाजले, बारा
गेलं ना?
घरे मोबाईलात मोबाईलात बारा वाजून गेले.
बारा वाजले.
त्या बघा आपल्या परत अजून एक धबधबा दाखवला ना त्यांना एक. सो चला आपण जाऊया तिकडे खाली आता. भयंकर आधी असं बघत जावं लागतं ना, आता मुद्रो पडायचं मुरजो पडायचं आपलं. हे बघा अजून एक सुंदर असं भारी वाटतं बघा. एकत्र येईल आणि पाणी मात्र खूप जास्त आहे आणि आपल्याला त्यासाठी जाऊचा, पण आपण तसं जात नाही आहे आणि पाणी जास्त असल्यामुळे प्रॉब्लेम आहे. आणि हो बघा, हा एक वार आहे का आणि तो तिकडे, दोन वारात एकत्र येईल. सो आता आपण पहिले ते एक वारी एक वार हे करूया, क्रॉस करूया आणि मग दुसरं वार क्रॉस करूया. आणि पाणी खूप जास्त आहे आणि आपण रिस्क घेऊ शकत नाही आणि अशा ठिकाणी रिस्क नाही घ्यायची. नॉर्मली तुम्ही दोन वार वेगवेगळे केला ते चालत. आणि आता आपण कॅमेरा आतमध्ये ठेवूया आणि मग जाऊया पुढे. सो चला आपल्याला म्हणून दाखवता कसं जायचं आता. वाटे बघा, तुमका मग दाखवले नव्हते कसा जाता तो बघा, तो बघ कसं गेलो. तर तुम्ही पण माका पण जाऊ का यार, तसाच सेम. सो हे बघा लाईव्ह तुम्ही बघू शकता कसं क्रॉस करावं लागतं. पण पाणी आता जास्त आहे, सो आपण क्रॉस करूचा प्रयत्न करूया आता. आणि ही वारी आणि तकडची दोन वारी, सो आपण एक एक वारी क्रॉस करूया, म्हणजे आपल्या तेवढा पाणी दोघांचा एकत्र क्रॉस करू भेटणार नाही. पहिल्याकडे जाऊ तर थोडा आदमू आहे. सो तर ठेवूया आपण बॅगेत. हे पण क्रॉस केला माझ्या छत्रीच्या साहाय्याने. छत्री पुढे त्यांना पकडल्या ना आणि पाठी इकडे मी पकडलेले आणि असं गेला, कारण की झोत जास्त होती म्हणून आपण मगाशी त्या वाहत उतरला नाही, कारण की ते एक होता दोघांचा पाणी. आणि आता काय म्हणता काय ह्याची काय गरज नाही म्हणता ह्यो, आता काय बाहेर लागणारच नाही. डायरेक्ट आम्ही आपल्या बाहेरच्या बाहेर. पाऊस जरी किती लागलो तरी आमका काय टेन्शन नाही आता. आता आपण आम्ही घरात व्यवस्थित जातला.